नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज एक ऑगस्ट आज रात्रीला नाशिक, धुळे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सातारा तसेच कोल्हापूर, पुणे आणि गोवा या जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर तसेच म्हणलं तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, परभणी, हिंगोली, नांदेड एकंदरीत संपूर्ण मराठवाड्यामध्ये मध्यम तर काही ठिकाणी तुरळक पावसाची हजेरी लागणार असल्याची माहिती हवामान खात्याने सुद्धा वर्तवली आहे. तसेच विदर्भातील वर्धा, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर व गडचिरोली या जिल्ह्यात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता असून उर्वरित जिल्ह्यात हवामान अगदी अंशतः ढगाळ हवामान राहून हलक्या पावसाची शक्यता असून हे पावसाळी वातावरण पुढील पाच दिवस म्हणजे सहा ऑगस्टपर्यंत कायम राहील अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर हा पावसाचा जोर पुढील तीन दिवस जोरदार ते अतिजोरदार पाऊस राहणार आहे. फक्त मराठवाड्यामध्ये पुढील पाच दिवसानंतर हवामान हे अगदी अंशतः ढगाळ राहून हलक्या पावसाचे राहील अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.